नमस्कार, आज आपण हलके फुलके दहीवडे कसे करायचे त्याची रेसिपी बघणार आहे. त्याच्यात आपण उडदाची डाळ आणि मुगाची डाळ असे दोन डाळी वापरणार आहे. त्या मी अशा भिजवलेल्या. एक वाटी उडदाची डाळ घेतली मी मोठी आणि एक वाटी समप्रमाणात घ्यायचं, एक वाटी मुगाची डाळ. हे 4 तास भिजवायचे आपल्याला. ह्याचं आता बारीक पेस्ट करून घ्यायचे. पहिला मी उडदाची डाळ बारीक करून घेते. डाळ आपली एकदम बारीक झाली बघा. हे टरफला सकट असल्यामुळे थोडंसं काळपट दिसतंय. डाळी स्वच्छ धुवून मी 2-3 वेळा धुवून मग भिजवलेल्या, एक 4-5 तास तरी भिजायला लागतात. तर ही मी पातेल्यात काढते आणि परत मुगाची डाळ मी बारीक करून घेते. मुगाची डाळ पण आपण बारीक करून घेतले. पाणी अजिबात मी घातलेलं नाही आणि घालायचंच नाही आहे. हाय त्या पाण्यातच आपण बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे एकसारखं फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण सोडा घालणार नाही, असं हातानं फेटून घ्यायचं आहे. असं एक 5-10 मिनटं तरी असं फेटून घ्यायचं आहे. 5 मिनटं मी असं फेटून घेतलेलं आहे. असं फेटून घ्यायचं. आणि आता मी दहीवड्यावर घालायचा मसाला करायचा आहे, ते भाजून घेते. दहीवड्यावर चटणी घालायसाठी आपण 1 चमचा मिरे घेतलेत, हे भाजून घ्यायचे चांगले. 1 चमचा मिरे, मिरे जरा भाजत आले की जिरे घालायचे. 2 चमचे जिरे घातले आणि अर्धा चमचा ओवा घातलाय. हे पण भाजून घ्यायचं चांगलं. आणि त्याच्यातच 4-5 मिरच्या मी घातल्यात वाळलेल्या. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. हा मसाला थंड होतोय तोपर्यंत दहीवड्यासाठी आपण दही तयार करूया. एका बाउलमध्ये दही घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यात 1 चमचाभर साखर, काळं मीठ
चांगलं येत नाही, सगळं बंद होईल.
चवीनुसार एकसारखं करून घ्यायचं. आता आपल्याला हे मिक्स करून दहीवड्याचं दही आपलं तयार आहे, बॅटर तयार आहे. आता त्याच्यावर टाकायला चटणी करूया. हे भाजलेलं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता त्याच्यात आपण एक अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे आणि एक अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि हे बारीक करून घ्यायचं आपण. हे आपले दहीवड्यावर घालायला चटणी तयार झाली आहे. सॉरी, मी चुकून चटणी म्हटली. ही दहीवड्यावर घालायचा मसाला आपण तयार करून घेतला आहे. हा एका डिशमध्ये काढून घेऊया. दहीवडे तळायला आपण तेल टाकून घेऊया, तापल ठेवूया. इकडे तेल तापते तोपर्यंत आपण हे पाणी कोमट करून घ्यायचं आहे. आपल्याला तळून वडे त्याच्यात टाकायचे आहेत आणि पिळून मग आपल्याला सर्व करायचे. बॅटरमध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे. मसाल्याच्या डब्यातला 1.5 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. मीठ काय जास्त घालायचं नाही, कारण आपण त्या पाण्यात पण मीठ घालणार आहे. हे पाणी गरम केलं, ह्याच्यात पण मी थोडंसं मीठ घालते. पाणी कोमट झालेलं आहे आणि आता आपण हे आता मिक्स करून घ्यायचं. तेल तापलंय, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात लावायचा, गार पाणी, आणि असे सोडायचे. जास्त हाय हीटवर तळायचे नाहीत, मध्यम आचेवर तळून घ्यायचे. वडे कसे हलके फुलके झालेत बघा. अजून थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचं आणि मग डायरेक्ट आपण कोमट पाणी मिठाचं केले त्याच्यात घालायचं आहे. ते दाखवते मी तुम्हाला नंतर. वडे आपले तळून झालेत. आपण हे आता पाण्यात टाकायचे. एक 2 मिनिटच पाण्यात ठेवायचं आणि मग डिशमध्ये काढून घ्यायचं. हे आता आपण काढून घेऊया. अशी पिळून घ्यायची.
ह्याच्यावर आपण दही घालूया. आपण तयार केलेला मसाला, चिंचेची चटणी,
कुठं? हा? सरक तिकडे, मला दिसत नाही.
आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपले आता दहीवडे खायला तयार झाले. हे आपले आता दहीवडे खाण्यासाठी तयार झाले. अशा प्रकारे तुम्ही दहीवड्याची रेसिपी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.